प्रवासासाठी बाहेर पडणारे लोक, त्यात येणारे टोल नाके, टोल भरण्यासाठी जाणारा वेळ आणि त्यातून होणारी वाहतूक कोंडी यावर उपाय म्हणून फास्टॅगची सुविधा आणण्यात आली. फास्टॅग ही टोल जमा करण्यासाठीची एक इलेक्ट्रॉनिक व्यवस्था आहे. यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन म्हणजेच आर एफ आय डीचा वापर केला जातो. आर एफ आय डी सेन्सरच्या मदतीनं गाडीवर लावलेलं फास्टॅग स्कॅन केलं जातं, ज्याद्वारे टॅगला जोडलेला बँक अकाउंट, प्रीपेड वॉलेट आणि पेमेंट ॲपमधून टोलचे पैसे कट करून घेतले जातात. आजवर वारंवार या व्यवस्थेत बदल करून टोल नाक्यांवर लागणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा कमी व्हाव्या, टोल व्यवहारांमध्ये जास्त पारदर्शकता यावी, ग्राहक आणि सरकारची फसवणूक कमी व्हावी यासाठी नवीन नियम लागू केलेत. असेच काही नियम आणि बदल जानेवारी महिन्यातही National Payments Corporation of India अर्थात एन पी सी आयने जाहीर केले होते. तेच नियम आता सोमवारपासून म्हणजेच सतरा फेब्रुवारीपासून लागू झालेत. या नियमात फास्टॅगच्या वार्षिक आणि लाईफटाईम पासचा नियम काय आहे, तसंच टॅग ब्लॅकलिस्ट होणं, दंड होणं, सत्तर मिनिटांचा Grace Period असेही काही नियम आहेत. तुम्ही ही फास्टॅग वापरकर्ते असाल तर हे नियम नेमके काय आहेत आणि दंड होऊ नये यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी लागेल पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत bolbhidu. डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये वन नेशन वन टॅग ही फास्टॅग योजना सुरू करण्यात आली होती. कॅशलेस अर्थव्यवस्थेला चालना मिळावी, टोल नाक्यांवर प्रवासाचा वेग वाढावा, फसवणूक टळावी या उद्देशाने ही योजना आणण्यात आली होती. मात्र तरीही टोलच्या बाबतीत टाळाटाळ करणाऱ्यांकडून फास्टॅगमध्येही घोळ घातला जात असल्याच्या घटना उघडकीस यायला लागल्या. बऱ्याचदा फास्टॅग वापरकर्त्यांच्या खात्यावर आधीची थकबाकी असायची, त्यामुळे टोल नाक्यावर फास्टॅगचं स्टिकर स्कॅन केल्यावर समजायचं की खात्यात पुरेसा बॅलन्सच नाहीये. मग अशा वेळी ते फास्टॅग ब्लॅकलिस्ट केलं जायचं. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये बराच वेळ जायचा आणि मागे वाहनांच्या रांगा लांब होत जायच्या. मात्र आता हीच सगळी प्रोसेस लवकर व्हावी आणि टोल नाक्यावर पोहोचल्यावर ब्लॅकलिस्ट करण्यात वेळ जाऊ नये म्हणून एन पी सी आयने काही नवीन नियम अठ्ठावीस जानेवारीला जाहीर केले होते. काय होते ते नियम ते पाहूयात. पहिला नियम म्हणजे ब्लॅकलिस्टेड फास्टॅगना आता पेमेंट करता येणार नाहीये. फास्टॅगमध्ये दोन गोष्टी असतात, व्हाईट लिस्टेड आणि ब्लॅकलिस्टेड. फास्टॅग ॲक्टिव्ह असतो तेव्हा त्याला व्हाईट लिस्टेड म्हटलं जातं. म्हणजेच व्हाईट लिस्टेड फास्टॅग असल्यावर तुम्हाला टोल नाक्यावर पेमेंट करायला अडचण येत नाही, तुम्ही सुरळीत पेमेंट करू शकता. पण फास्टॅग ब्लॅकलिस्टेड असतं तेव्हा तुम्हाला पेमेंट करताना अडचण येते. नव्या नियमानुसार जर तुमच्या फास्टॅगमध्ये पुरेसा बॅलन्स नसेल, केवायसी अपडेट केलेलं नसेल किंवा तुमच्या गाडीच्या रजिस्ट्रेशनचा काही इश्यू असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्ट केला जाईल आणि तुम्हाला पेमेंट करता येणार नाही. दुसरा नियम सत्तर मिनिटांच्या ग्रेस पिरियडचा.
तुमची गाडी टोल नाक्यावर पोहोचण्याआधी तासभर ब्लॅकलिस्ट असेल तर तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल होईल. याशिवाय स्कॅन झाल्यानंतर दहा मिनिटांपर्यंत तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्टेड राहिला तर पुन्हा तुमचं पेमेंट कॅन्सल होईल. तसंच तुम्ही टोल नाक्यावर पोहोचण्याआधी तासभर ब्लॅकलिस्ट आहेत आणि स्कॅन केल्यानंतर दहा मिनिटात पेमेंट झालं नाही तर अशा वेळी सिस्टीममध्ये एकशे शहात्तर हा एरर कोड दिसेल आणि या परिस्थितीत दंड म्हणून दुप्पट टोल फी आकारली जाईल. थोडक्यात दंडापासून वाचण्यासाठी टोल नाक्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी सत्तर मिनिटांचा Grace Period लोकांना देण्यात आलाय. पेमेंट केल्यानंतरच्या दहा मिनिटात जर तुम्ही तुमच्या फास्टॅगला जोडलेल्या अकाउंटमध्ये पुरेसा बॅलन्स टाकला तर तुम्ही होणाऱ्या दंडापासून वाचू शकता. तिसरा नियम चार्ज बॅकच्या संदर्भातला आहे. जर टोल नाक्यावर तुमचं पेमेंट होण्यासाठी पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागला तर अशा वेळी तुम्हाला जास्त फी भरावी लागू शकते. यातून वाचण्यासाठी देखील एन पी सी आयने एक तरतूद केली आहे, ती म्हणजे तुम्ही अशा वेळी चार्जबॅकसाठी रिक्वेस्ट करू शकता. मात्र यासाठी पंधरा दिवसांचा कुलिंग पिरियड पूर्ण करावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला ही रिक्वेस्ट करता येईल. चौथा नियम वार्षिक आणि लाईफटाईम पासच्या संदर्भातला. या नियमांबरोबरच माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार भारत सरकार आता फास्टॅगसाठी मासिक, वार्षिक आणि लाईफटाईमसाठी फास्टॅग टोल पास सुरू करण्याचा देखील विचार करत असल्याची माहिती समोर येते, ज्यामुळे एकदाच वार्षिक किंवा लाईफटाईम पास घेतला तर प्रत्येक वेळी प्रवास करताना तुम्हाला तुमचं खातं तपासण्याची गरज भासणार नाही. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार एका वर्षाच्या पाससाठी तीन हजार रुपये इतकी फी असेल तर लाईफटाईम पाससाठी तीस हजार रुपये भरावे लागतील असं सांगण्यात येतंय. अर्थात कधीतरी प्रवास करणाऱ्यांसाठी हे पास फारसे उपयोगाचे ठरणार नसले तरी सतत प्रवास करणाऱ्यांसाठी हे पास महत्त्वाचे ठरतील आणि यातून असा प्रवाशांचा बराच वेळही वाचेल. त्यामुळे हा नियम देखील विचारात घेऊन लवकरच लागू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सध्या मासिक पासची तरतूद मात्र लागू आहे, ज्याची किंमत तीनशे चाळीस रुपये आहे. यानंतर या नियमांचा फायदा नेमका काय आणि कसा होऊ शकतो, तर याचा पहिला फायदा म्हणजे तुम्हाला आता ऐनवेळी तुमचा टॅग ब्लॅकलिस्टेड आहे म्हणून टोल नाक्यावर थांबावं लागणार नाहीये. वापरकर्ते आधीच तासभर त्यांचं खातं चेक करून ठेवतील, खात्यात बॅलन्स ठेवतील, ज्यामुळे सगळ्यांचाच वेळ वाचेल. दुसरा फायदा, तुम्ही दहा मिनिटात रिचार्ज करून दंडापासून वाचू शकता. शिवाय जर पेमेंट प्रोसेसिंगसाठी वेळ लागल्यामुळे दंड भरावा लागला तर त्यासाठी चार्ज बॅकची रिक्वेस्ट करू शकता. फास्टॅगच्या संदर्भात ऐनवेळी काही अडचणी येऊ नयेत म्हणून काय काळजी घेतली पाहिजे तेही पाहूयात. यासाठी एकतर तुम्ही तुमच्या खात्यात पुरेसा बॅलन्स ठेवला पाहिजे, दुसरं म्हणजे तुम्ही कायम तुम्ही ब्लॅकलिस्टेड तर नाही ना हे तपासलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही परिवहन विभागाच्या परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन ई चलान स्टेटस तपासू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या गाडीचा नंबर टाकावा लागेल. तो टाकल्यानंतर तुम्ही ब्लॅकलिस्टेड आहेत की नाही हे तुम्हाला कळेल, किंवा एन पी सी आयच्या ऑफिशियल पोर्टलवरून देखील तुम्ही ब्लॅकलिस्टेड आहेत की नाही हे तपासू शकता. आणि फास्टॅग पुन्हा सुरू करण्यासाठी के वाय सी अपडेट केलं, खात्यात पुरेसा बॅलन्स टाकला तर काही वेळात तुमचं फास्टॅग पुन्हा सुरू होऊ शकतं.
फास्टॅगच्या या नव्या नियमांबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.